नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. पालघर जिल्ह्यातील तलासरी भागामध्ये राष्ट्रीय महामार्ग मुंबई व अहमदाबाद यांच्या बाजूलाच एक अनोळखी महिलेचा मृतदेह आढळला होता. ही घटना घडली तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. मात्र त्या मृत महिलेची कोणतीही ओळख नाही, कोणताही पुरावा नाही व कोणतीही माहिती उपलब्ध नसल्याकारणाने palghar police व तलासरी पोलीस ठाणे तसेच स्थानिक गुन्हा शाखेकडे एक महत्त्वाचं मोठं आव्हान ठरलं होतं. परंतु या संपूर्ण तपासाचा उलगडा मात्र palghar police व तलासरी पोलीस ठाणे यांनी काही दिवसातच उलगडत मोठं यश प्राप्त केलं आहे. बघूया या व्हिडिओच्या माध्यमाने संपूर्ण माहिती. तारीख होती तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तलासरी पोलीस ठाण्यात फिर्यादी संदीप राघू भुरकुड, पोलीस पाटील, वय वर्ष बेचाळीस यांनी तक्रार नोंदवली. हायवे लगत मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवे पुलाजवळ एका अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला होता. महिलेचे वय वर्ष साधारण एक तीस ते पस्तीस वर्षे असेल. तिचा ओढणीने गळा आवळून खून केल्याचा संशय होता. या आधारावर तलासरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता एकशे तीन एक अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी तलासरी पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेला वेगवेगळी पथके तयार करण्याचे आदेश दिले. उद्दिष्ट एकच होते, ते म्हणजेच महिलेची ओळख पटवणे आणि आरोपीचा शोध घेणे. मृत महिलेबाबत कोणतीही माहिती नसतानाही पोलिसांनी तांत्रिक तपास, फोटो प्रसारित करणे आणि नातेवाईकांचा शोध घेणे अशा विविध पद्धतीने माहिती गोळा केली. या तपासातून अखेर मयत महिलेची ओळख पटली. तिचे नाव अफसाना हसरतुल खान उर्फ अफसाना साकर अली मंसुरी, वय वर्ष पंचवीस. यानंतर तपास आणखी वेगाने पुढे चालला आणि या प्रकरणात मुख्य संशयित म्हणून समोर आला तो म्हणजेच अफसानाचा पती साकीर अली मुस्तफा अली मंसुरी, वय वर्ष त्रेचाळीस, व्यवसाय चालक, राहणार सारोली, सुरत, गुजरात. आच्छाड बॉर्डरवरून त्याला ताब्यात घेऊन सखोल चौकशी करण्यात आली आहे. चौकशीत त्याने अनैतिक शारीरिक संबंधांच्या कारणावरून पत्नीचा गळा आवळून खून केल्याची कबुलीही पोलिसांना दिलेली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक अजय गोरड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. अशा आणखी अपडेटसाठी आपण पाहत रहा आपली न्यूज. तुर्तास या ठिकाणी थांबतो. नक्की ह्या पाठीमागे अजून किती जणांचा हात आहे ते संपूर्ण पोलीस या ठिकाणी शोध घेत आहेत. धन्यवाद.